मित्रांनो, एक आई आपल्या बाळासाठी काय नाही करत. ती आई स्वतःच्या पोटच्या गोळ्याला नऊ महिने आपल्या उदरामध्ये वाढवते. ती जो त्रास सहन करते तो त्रास आईशिवाय कोणीही जाणू शकत नाही. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला आज अशा आईची कहाणी सांगणार आहे की ज्या आईने आपल्या पोटच्या गोळ्याची हत्या केली, हत्याच केली नाही तर त्याचा मृतदेह आपल्या बॅगेतून प्रवासाला निघाली होती. मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमच्या एक लाईकमुळे आमचा उत्साह वाढतो आणि आम्ही तुमच्यासाठी रोज नवीन नवीन कहाण्या उपलब्ध करतो आणि त्या रोज रात्री साडेआठ वाजता आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तेव्हा रोज रात्री साडेआठ वाजता पाहायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया सविस्तर घटना. मित्रांनो, ही कहाणी ज्या आईची आहे त्या महिलेचं नाव आहे सूचना सेठ. ही महिला बेंगळुरूमध्ये राहते. सूचना सेठचं वय एकोणचाळीस वर्ष आहे आणि काहीच दिवसापूर्वी सूचना सेठ आणि तिचे पती वेगळे झाले आहेत. त्या दोघांनीही कोर्टामध्ये घटस्फोटासाठी याचिका दाखल केली आहे, परंतु अद्यापही त्यांना घटस्फोट मिळालेला नाही. ह्या दोघांचा जो चार वर्षाचा मुलगा आहे तो त्याच्या आईजवळच राहत असतो, कारण कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की जेव्हा पती पत्नी वेगळे होतात तेव्हा मुलगा जर लहान असेल तर त्या मुलाचा ताबा हा त्याच्या आईकडेच असतो. त्यामुळे तो मुलगा सूचना सेठ जवळ असतो. त्या आईचं असं म्हणणं असतं की त्या मुलाला बापाने कधीही न भेटावं, परंतु तेव्हा कोर्ट त्याला आपल्या मुलाला आठवड्यातून एकदा भेटण्याची परवानगी देते. आपल्या मुलाला भेटलेलं त्या आईला आवडत नव्हतं, म्हणून सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ती बेंगळुरूमधून आपल्या मुलाला घेऊन गोव्याला गेली. गोव्यामध्ये तिने एक हॉटेल बुक केलं. गोव्यामध्ये गेल्यानंतर रागाच्या भरात तिने आपल्या चार वर्षाच्या मुलाची हत्या केली आणि हत्या केल्यानंतर तिने स्वतःच्या हाताची नस कापून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, परंतु तिचा निर्णय बदलला आणि ती गोव्यातून बेंगळुरूकडे जायला निघाली. बेंगळुरूला जायला तिने एक टॅक्सी बुक केली. हॉटेलचा स्टाफ तिला विमानाने प्रवास करा असा म्हणत होता, परंतु तिने टॅक्सीने प्रवास करायचा निर्णय घेतला. जेव्हा ती महिला हॉटेलमधून चेकआउट करत होती तेव्हा हॉटेलच्या स्टाफनी त्यांना त्याच्या मुलाविषयी विचारणा केली असता त्यांनी सांगितले की माझा मुलगा मी नातेवाईकांच्या जवळ ठेवलेला आहे. हॉटेलचे कामगार जेव्हा खोली साफ करण्यासाठी गेले तर त्या खोलीमध्ये कामगारांना रक्ताचे थेंब पडलेले आढळले. हे त्यांनी मॅनेजमेंटला दाखवले. मॅनेजमेंटनी लगेच पोलिसांना फोन करून बोलावून घेतले आणि त्यांना सदर माहिती कळवली की महिला जाताना एकटीच होती आणि तिच्याबरोबर बाळ नव्हते. त्या महिलेशी जेव्हा फोनवरती संपर्क साधला तेव्हा त्या महिलेने सांगितलं की अमुक अमुक ठिकाणी माझे नातेवाईक राहतात आणि त्या नातेवाईकांच्या जवळ माझा मुलगा आहे. पोलिसांनी जेव्हा तो पत्ता शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना तो पत्ता चुकीचा असल्याचं समजलं. तेव्हा त्यांनी तो जो टॅक्सी चालक आहे त्याच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. महिला ही बंगाली होती, त्यामुळे पोलिसांनी त्या टॅक्सी चालकाबरोबर मालवणीमध्ये बोलायला सुरुवात केली. तो टॅक्सी चालक ही गांगरून गेला, कारण त्याला कळत नव्हते काय होत आहे. परंतु पोलिसांनी त्याला सांगितले की तुझ्या आसपास जिथेही जवळ कोणतं पोलीस स्टेशन असेल त्या पोलीस स्टेशनला तू टॅक्सी घेऊन जा. पोलीस स्टेशनला टॅक्सी घेऊन गेल्यानंतर ती महिला अचानक हडबडते. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीसवाले जेव्हा त्या बाईची झडती घेतात तेव्हा तिच्या बॅगेमध्ये तिच्याच लहान मुलाचा मृतदेह सापडतो. पोलीस तिला ताब्यात घेतात. मित्रांनो, आजही ही केस कोर्टामध्ये चालू आहे. कोर्ट निर्णय काय देईल हे आपण पाहणारच आहोत. परंतु मित्रांनो, ही जी घटना घडली ह्याच्या मागे काय कारण असेल? कारण आपण ऐकतोच आहोत, काही लोक म्हणतायत की अनैतिक संबंधातून, काही लोक म्हणतायत की त्या महिलेला तिचा नवरा आवडत नव्हता म्हणून तिने त्या बाळाचा खून केला. तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि भेटूया अशाच एका नवीन कहाणीसोबत उद्या रात्री ठीक साडेआठ वाजता. तोपर्यंत धन्यवाद.